सेवानिवृत्त पोलीस अधिकारी लक्ष्मण पुरी यांनी माळरानावर फुलवली सेंद्रिय केशर आंबा फळबाग. महाराष्ट्रातील एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी लक्ष्मण पुरी यांनी माळरानावर सेंद्रिय पद्धतीनं केशर आंबा फळबाग तयार केली. ही फळबाग न केवळ स्थानिक समुदायाला प्रोत्साहन देते, तर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देण्यात मदत करणारी फळबाग आहे. लक्ष्मण ज्ञानोबा पुरी हे मूळचे latur जिल्ह्यातील मुरंबी या गावचे रहिवासी. लक्ष्मण पुरी व विजयाबाई पुरी या दाम्पत्याला सहा अपत्य आहेत. त्यात त्यां पाच मुली व एक मुलगा. ऋषिकेश पुरी पाच मुली व मुलगा इंजिनियर असून लक्ष्मण पुरी गेल्या काही वर्षापूर्वी शिक्षण व नोकरीसाठी laturला आले. पोलीसमध्ये सेवेत रुजू झाले. त्यानंतर अडतीस वर्ष पोलीसमध्ये कर्तव्य बजावत प्रामाणिकपणे जनसेवा केली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर असताना सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यानंतर लहानपणापासूनच शेतीची आवड असल्यानं पुरी यांनी उदका शिवारात सहा एकर पडीक माळरान जमीन खरेदी करून त्या जमिनीवर बोर घेत सेंद्रिय शेती केली. पाचशे केशर आंबा लागवड केली आणि त्यातून उत्पन्न घेऊन शेती करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रगतशील शेती करत आज माळरानावर केशर आंबा फळबाग लागवड केली आहे. सेवानिवृत्तीनंतर लक्ष्मण पुरी यांनी शेती क्षेत्रात प्रवेश केला आणि त्यांच्या माळरानावर सेंद्रिय शेती पद्धती वापरून केशर आंब्याची लागवड केली. ही यशोगाथा स्थानिक शेतकऱ्यांना सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास प्रोत्साहन देते. केशर आंब्यांची विशेषता. केशर आंबा हा एक विशेष प्रकारचा आंबा आहे, ज्याच्या उत्पादनात लक्ष्मण पुरी यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. या फळामध्ये विशेष प्रकारचे औषधी गुणधर्म आहेत, जे त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. सेंद्रिय पद्धतीनं तयार केलेल्या केशर आंबा स्थानिक बाजारात खूप मागणी असल्याचं लक्ष्मण पुरी यांनी सांगितलं. जर प्रत्येक शेतकऱ्यांना केशर आंब्याच्या उत्पादनामुळे येथील रोजगाराच्या संधी वाढतील आणि स्थानिक युवा शेती क्षेत्राकडे आकर्षित होऊ शकतात. शेतकरी लक्ष्मण ज्ञानोबा पुरी यांच्यासारखी सेंद्रिय शेती प्रत्येक शेतकऱ्यांनी केली तर आरोग्यासह उत्पन्नातही अधिक लाभ नक्कीच होईल, यात शंका नाही.
मी लक्ष्मण ज्ञानोबा पुरी, राहणार मुरंबी, चाकूर तालुका. मी पोलीस खात्यामध्ये अडतीस वर्षे सेवा केलेली आहे. त्यानंतर नोकरी करत असताना मला शेतीची खूप आवड होती. आवड असल्यामुळं मला नोकरीमुळं शेती करता येत नव्हती. त्यामुळे मी सेवानिवृत्त झाल्यावर आपण स्वतः काळ्या मातीची सेवा करावी आणि आपणालाही खायला अन्न चांगलं मिळावं, बिगर रासायनिक ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करावा असा माझा छंद होता. त्यामुळं मी उदका शिवारात सहा एकर जमीन घेऊन मी तिथे फळबाग म्हणजे आंबा, केशर आंबा लागवड केली. त्यानंतर मी पूर्ण सेंद्रिय ह्याच्यानं औषधाने मी स्वतःही करतो आणि मी स्वतः ह्याचे औषधं वगैरे तयार करतो, जीवामृत तयार करतो मी स्वतः. गाईचं गोमूत्र, शेण, बेसनपीठ, गोमूत्र, बेसनपीठ असं करून मी स्वतः जीवामृत तयार करून पूर्ण झाडाला मी वापरतो. त्यामुळं माझी पूर्ण शेती ही सेंद्रिय शेती आहे.
मी माझ्या जीवनामध्ये काहीतरी एक नवीन उपक्रम करावं अशी माझी इच्छा होती की सध्याच्या काळामध्ये मार्केटमध्ये सगळे रासायनिक केमिकल वापरून तयार करतात फळं वगैरे, काही माल वगैरे सगळ्या शेतीचा. त्यामुळे मला बी घरच्यांना, माझ्या फॅमिलीना आणि इतर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या मित्र दोस्त मित्र परिवारांना चांगले अन्न खायला मिळावे या उद्देशातून मी सेंद्रिय शेती बनवलेली आहे. आणि सेंद्रिय शेतीमध्ये माझी फळबाग आहे, पाचशे केशर आंबा आहे आणि बाकी इतरमध्ये मी स्वतः जैविक पद्धतीनेच मी गहू, ज्वारी सगळं उत्पन्न काढतो. मी माझ्यामुळं सगळ्या लोकांना चांगलं सेंद्रिय अन्न खायला मिळावं ही माझी इच्छा असल्यामुळं मी सेंद्रिय शेतीच्या शेतीकडे वळलो आहे. ह्या उदका शिवारात एकदम पडीक असलेली जमीन खरेदी केली. खरेदी केल्यानंतर मला फळबाग करायची इच्छा होती. त्यावेळेस मी ठरवलं की आपण आंब्याचे छोटे छोटे रोपं आणून लावावे आणि मी जमीन घेऊन, माळरान जमीन घेऊन त्याच्यामध्ये ज्यावेळेस आंबा लागवड करत होतो त्यावेळेस मी शेतामध्ये पहिलं काळी माती टाकून घेतली आणि त्यानंतर आंब्याचे रोप लावले आणि त्यांना पाण्याचे नियोजन नसल्यामुळं मी बोर घेतला आणि बोर घेतल्यानंतरही लाईट साथ देत नसल्यामुळे मला थोडी अडचण होत असल्यामुळे मी शासनाकडनं सोलार पंप घेतला आणि त्याच्याद्वारे मी पाणी शेततळे पाडलेलं आहे. मी त्या शेततळ्यामध्ये साठवून त्या शेततळ्यातून प्रत्येक आंब्याला ठिबक करून मी स्वतः पाणी देतो आणि स्वतः मी जीवामृत औषध बनवून मी स्वतः झाडाला पोचतो. मी लहान लेकरापेक्षा जास्त सांभाळ मी हा माझ्या झाडाचा केलेला आहे. आणि माझा एकच उद्देश आहे की सगळ्यांना की सगळ्यांनी फळबाग आणि जैविक शेती करावं हे माझं धोरण होतं आणि सगळ्यांनी तसे करावे, कारण आपण एखाद्याच्या जीवाशी खेळणं हे चांगलं नाही आहे. आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि आपल्याबरोबर इतरांचंही आरोग्य चांगलं राहावं ह्या दृष्टिकोनातून मी हे शेतीचा उपक्रम राबवलेला आहे. माझे इतर ग्रामीण भागातील सर्व माझ्या शेतकरी बांधवांना एकच माझी विनंती आहे की सगळ्यांनी फळबाग करावा आणि सेंद्रिय शेती करावी. पूर्ण फळबाग आणि इतर जी राहिलेली शेती आहे ते सगळी सेंद्रिय पद्धतीने करावं अशी माझी सगळ्याला विनंती आहे. आणि याच्यापुढे ह्या फळबागापासून आपणाला उत्पन्न पाहिजे तसं मिळतं, आपण तेवढं मेहनत केलेली पाहिजे आणि स्वतः आपण जर मेहनत केली तर शेती ही घाट्यामध्ये नाही, तोट्यामध्ये, आपल्या तोट्यामध्ये नाही, आपणाला त्याचा फायदाच होतो. आता ती निसर्गावर अवलंबून आहे. एखाद्या वेळेस जरी काही झालं, इतर फळापेक्षा आंबा हे फळ चांगलं आहे आणि खाण्यासाठी चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये खायला लोकांना चांगलं आवडतं ते फळ आणि हे फळबाग सगळ्यांनी करावे आणि जैविक पद्धतीने करावे अशी माझी. आमचे पूर्वज आजोबा वडील हे सांगायचे की आपण चांगली काळ्या मातीची सेवा करावी आणि त्याच्यातून आपण पाहिजे तसं उत्पन्न काढता येतं. आपण काळ्या मातीची सेवा जशी कराल तशी ते तुम्हाला उत्पन्न देते. तुम्ही ज्या जशी काळ्या माईची ओटी भराल तशी ती काळी माय तुमची ओटी भरते, असं पूर्वज म्हणत होते. त्या ह्याच्या हिशोबानं माझ्या डोक्यात होतं, म्हणून मी स्वतः हे जमीन खरेदी केलेली आहे आणि मी स्वतः इथं राबून सगळं काम करत आहे. आणि विशेष म्हणजे मी पोलीस खात्यात नोकरी केल्यामुळे मला ह्याचा अनुभव जरी नसला तर मी स्वतः इकडे तिकडे यूट्यूबला पाहून वगैरे मी सगळी शेती करतो.
लोकनायकसाठी जीवन जाधव, Latur. Loknayak news.